सहा एकरची बागायत शेतजमीन, ती पण डांबरी रोड टच, पाण्याने तुडूंब भरलेली मोठी अशी विहीर या शेतीसोबत तुम्हाला मिळणार. म्हणजे या शेतीमध्ये तुम्ही उत्कृष्ट दर्जाचं पीक सुद्धा पिकवू शकता. या शेतजमिनीबद्दल पूर्ण माहिती घेण्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पुणे हद्दीपासून अंदाजे एक पन्नास पंचावन्न मिनिटाच्या अंतरावरती डांबरी रोड टच आजची चांगली अशी जमीन सहा एकरची विकण्यासाठी आलेली आहे. याच डांबरी रस्त्यापासून थेट खालपर्यंत हा सहा एकरचा पट्टा असून या जमिनीमध्ये भरपूर असं पाणी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळे या जमिनीमध्ये तुम्ही चांगल्या दर्जाचं पीक पिकवू शकता. या जमिनीच्या आजूबाजूला ऊसाची शेती केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. याच शेतजमिनीपासून गाव असेल, लोकवस्ती असेल, त्याचबरोबर बसस्टॉप असेल, त्याचबरोबर स्कूल असेल, कॉलेज असेल, हायस्कूल असेल, शाळा असतील, ह्या सगळ्या आठ दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. एवढ्या चांगल्या लोकेशनला तुम्हाला आजची जमीन मिळते. याचबरोबर या जमिनीमध्ये तुम्हाला मिळते मोठी पाण्याने तुडूंब भरलेली विहीर. याच विहिरीमुळे तुम्ही उत्कृष्ट दर्जाची चांगली शेती करू शकता. तुम्हाला ही शेतजमीन शंभर टक्के आवडली असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे किंवा टायटलवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क साधू शकता. मित्रांनो, जमीन आपल्याकडे आल्यानंतर जास्त दिवस राहत नाही, म्हणून लवकरात लवकर व्हिजिट करायचे, मालक व्हा. जमीन चांगली आहे, चांगल्या लोकेशनला आहे आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण पुढील नवीन शेतजमिनीचा व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येऊ. तर सहा एकरची शेतजमीन मिळते आणि या शेतजमिनीमध्ये तुम्हाला भरपूर असं पाणीसुद्धा उपलब्ध होत आहे. टेबल प्लॉट जमीन आहे, डांबरी रोड टच आहे. पुण्यापासून अंदाजे एक पन्नास पंचावन्न मिनिटाच्या अंतरावरती असेल, तर सोडू नका, व्हिजिट करा, या जमिनीचे मालक व्हा.